या मालिकेच्या अठरा सप्टेंबरच्या भागामध्ये भूमी आकाशला टेरेसवरती घेऊन येते. छानपैकी टेबल अरेंज करते आणि डोळ्याला पट्टे बांधून त्याला एका टेबलावरती बसवते आणि टेबलावरती छानपैकी फुलं वगैरे मांडलेली असतात आणि तिने आता आकाशसाठी एक सरप्राईज प्लॅनिंग केलेलं असतं. आकाश म्हणतो, खूपच छान वाटतंय मला भूमी, एकदम रिलॅक्सिंग. यावरती भूमी म्हणते, खरंच ना? आकाश म्हणतो, हो खरंच, आज जे काही हे सगळं अरेंजमेंट केलेस ना मला खूप छान वाटते. मग भूमी आता आकाशचे छानपैकी दाबून देते हात पाय आणि त्यानंतर ती म्हणते, अजून तुला रिलॅक्स वाटेल, तू एकदम शांत हो बरं. असं म्हणत हाताला आता एक व्यवस्थित पॉईंट दाबत ती आकाशला रिलॅक्स करते आणि ती सांगते, खरं सांगू का तर आता इतके दिवस आपल्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम चालू आहेत ना त्यामुळे आपण आता एकमेकांपासून खूपच दुरावले गेलो होतो आणि आपल्या आयुष्यामधले हे प्रॉब्लेम आता संपून आपण जर का एकत्र आलेलो आहोत तर आता आपण हे छानपैकी सेलिब्रेट करायला पाहिजे. सगळ्यात आधी आपली क्षितिजा ती आपल्यापासून दूर होती, त्यानंतर क्षितिजा आपल्या जवळ आली तर आता आपण एकमेकांपासून दूर गेलो, पण आता आपलं पूर्ण कुटुंब आपल्यासोबत आहे आणि आपण एकमेकांच्या सोबत आहोत. त्याचमुळे त्याचमुळे काही झालं तरीसुद्धा आता हा क्षण आपण एन्जॉय करायचा, एकमेकांच्या साथीने आपण आता छानपैकी एन्जॉय करायचा आहे असं ती म्हणायला लागते. आकाशसुद्धा खूपच उदास होतो आणि खरंच भूमी, माझ्यामुळे तुझ्या आयुष्यात किती आणि कशा अडचणी आल्या मला माहिती आहे ना. यावरती भूमी म्हणते, आकाश सारखा सारखा तोच विचार करू नको, गेले ते क्षण आणि राहिल्या त्या आठवणी, आता फक्त चांगल्या आठवणींचा आपण विचार करायचा आहे. काही झालं तरीसुद्धा फक्त आणि फक्त चांगल्या आठवणीच आपण आता जपायच्या आहेत असं म्हणत भूमी आता आकाशला समजवत असते आणि छानपैकी आता आपण नवीन नवीन आठवणी तयार करूया, ते क्षण एन्जॉय करूया असं म्हणत ती आकाशला मिठी मारते आणि त्यानंतर मग आता दोघंजणं त्यांची रोमॅन्टिक डेट सुरू करतात आणि भूमी आकाशचे डोळे पुसते. त्यानंतर आकाश म्हणतो, ह्या डेटसोबत छानपैकी चहा जर मिळाला असता ना तर खूपच भारी झालं असतं. त्यावरती भूमी सांगते, चहा ना, मग काय तू म्हटलास आणि तुला चहा मिळणार नाही असं कधीतरी होईल का आकाश? असं म्हणत लगेचच भूमी आता आकाशच्या साठी थर्मास खालून काढते आणि चहा देते. त्यावरती मग आता आकाश म्हणायला लागतो, खरंच खरंच जादूगार आहेस तू, जादूगार. असं म्हटल्यावरती मग आता भूमी म्हणते, मग काय जादूगारच आहे मी. यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे, आत्ता जर का तू स्वतःला जादूगार म्हणून घेत आहेस ना तर आता मला अजून एक इच्छा आहे. यावरती भूमी म्हणते, अजून इच्छा आणि ती काय? त्यावरती आकाश म्हणतो, आता मला छानपैकी भजी खायची आहे. यावरती भूमी म्हणते, ठीक आहे, तू असं तसंही मला जादूगार म्हटलेला आहेसच ना, मग काय, मग आता तुझ्यासाठी भजीसुद्धा. असं म्हणत भूमीने ऑलरेडी डब्यामध्ये भजी आकाशसाठी आणलेली असते आणि ती भजी आता ती आकाशच्या समोर आणते आणि ती म्हणते, मला माहिती आहे ना की तुला ब- बटाट्याची भजी किती आवडते ते, आणि म्हणूनच मी ऑलरेडी बटाट्याची भजी तुझ्यासाठी करून ठेवली होती. आणि त्यानंतर मग आता आकाश एका प्लेटमध्ये बटाट्याची भजी घेतो आणि बटाट्याची भजी घेऊन त्याच्यावरती सॉसने I love you असं लिहितो आणि भूमीसाठी तो सरप्राईज प्लॅन करतो. आणि तो म्हणतो, आपल्या आयुष्यामधले खरंच इतके क्षण आले आणि इतक्या क्षणांना तू माझी खरंच साथ सोडली नाहीस, माझ्या पाठी दटून उभी राहिलीस, त्यासाठी खरंच भूमी thank you. तुला किती आणि कसे आभार मानू मला खरंच कळत नाहीये, पण या सगळ्यामध्ये तुझे आता आभार मानण्यासाठी माझ्याकडे शब्द नाही आहेत. भूमी म्हणते, बस ना आकाश, आता झालं गेलं, आपण सगळं विसरून जाऊया आणि काही झालं तरीसुद्धा आता आपण नव्याने सुरुवात करायची आहे. आणि मनातल्या मनात भूमी आता विचार करत असते, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मला आता या रागिणी आत्यांचा एकदा का पर्दाफाश झाला की माझ्या आयुष्याला लागलेला हा किडा कायमचा संपून जाईल आणि काही झालं तरीसुद्धा पुन्हा यांना मी माझ्या आयुष्यामध्ये येऊ देणार नाहीये. असं म्हणत भूमीच्या डोक्यामध्ये आता अनेक प्लॅन चालू असतात आणि त्यानंतर मग आता भूमी ताबडतोब आकाशला भजी भरवते आणि काहीही झालं तरी रागिणीचा काटा काढायचा हे तिच्या डोक्यामध्ये ठाम असतं. आकाश आणि भूमीची ही डेट छानपैकी एन्जॉय होत असते. दोघंजण डान्स करतात आणि आपल्याच आठवणीमध्ये रममाण होऊन जातात. भूमीच्या डोक्यातून काही केल्या जात नसतं की आपल्याला रागिणी आत्यांना चांगलाच धडा शिकवायचा आहे. इकडे तोपर्यंत रागिणी आता अभिजितला हाताला धरते आणि अभिजितला हाताला धरून ती आता फरफटत बाहेर आणते. अभिजित म्हणतो, आई काय चाललंय, मगापासून तर आता तू माझ्याशी नीट वागत होतीस, आत्ता अचानक असं काय झालं, तू का अशी वागतीयस? त्यावरती रागिणी म्हणते, ए गपरे चल, असं म्हणत ती आता त्याला एका कोपऱ्यात घेऊन जाते आणि तू आता कोण आहेस ते मला सांग असं म्हणायला लागते. त्यावरती मग आता अभिजित म्हणतो, आई असं काय करतेस, आत्ता तर तू मला म्हटलीस ना की तुझा विश्वास बसला आहे की मी अभिजित आहे, मग अचानकपणे हे असं काय झालं की त्यानंतर तू माझ्यावरती विश्वास ठेवायलाच तयार नाहीयेस? यावरती रागिणी म्हणते, ए बाद झालं, तू माझा अभिजित असूच शकत नाहीयेस. त्यावरती मग आता अभिजित म्हणतो, आई काय बोलतेस तू, मी का नाहीये तुझा अभिजित, अगं मीच तुझा अभिजित आहे, तुला का समजत नाहीये? यावरती रागिणी सांगायला लागते, माझा अभिजित असा नव्हता, तो माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा असायचा. प्रत्येक वेळेला आमच्या दोघांची टीम होती, आम्ही दोघंजण एका टीममध्ये होतो आणि काही झालं तरी अभिजित माझ्या विरोधात कधीही काहीही बोलू इच्छित नव्हता. असं म्हटल्यावरती मग आता नंतर अभिजित म्हणायला लागतो, आई प्रत्येक वेळेला मी तुझी साथच दिलेली आहे, पण पण ज्या ज्या वेळेला मी तुझी साथ दिले मला प्रत्येक वेळेला भोगावं लागले. यावरती रागिणी म्हणते, पण त्यात आपलं भलं होतं ना. यावरती अभिजित म्हणतो, आता मला बोलायला लावू नकोस तू. तू प्रत्येक वेळेला माझा कसा वापर करून घेतलास ते, आणि काही गोष्टी ज्या मला माहिती आहेत ना त्यामुळे मला त्रास होतोय. रागिणी म्हणते, बोल काय माहिती आहे तुला, बोल काय माहिती आहे तुला, असं म्हणत रागिणी मुद्दामच त्याच्या तोंडून वदवून घेत असते की तुला काय माहिती आहे किंवा आता तू या सगळ्यामध्ये काय जाणतोस. म्हणजे तिला हे जाणून घ्यायचं असतं की काही झालं तरी फक्त आणि फक्त अभिजितला म्हणजे तिने त्याला ढकललंय ही गोष्ट माहिती आहे की नाही आहे. आणि त्याच वेळेला अभिजित काही बोलणार तितक्यात ती म्हणते, बोल लवकर बोल, आणि ती त्याच्या अंगावरती बंदूक ताणते. अंगावरती बंदूक ताणून ती आता सांगायला लागते, बोल लवकर, तुला काय माहिती आहे, तुला जे काही माहिती आहे ते सगळ्या गोष्टी तू मला सांग, लवकर बोल, बोलतोयस की नाही, असं म्हणत आता इकडे ती लगेचच त्याच्या अंगावरती बंदूक ताणते. पण त्याच वेळेला हे सगळं चालू असताना तिकडे आता पौर्णिमा आलेली असते आणि ज्या वेळेला रागिणी प्रश्न विचारत असते, का खोटेपणा करतोयस तू, का या सगळ्यामध्ये आता इकडे आम्हाला फसवतोयस तू, निघून जा. तुझ्या बोलण्याला पौर्णिमा भुलणार असेल पण मी तुझ्या बोलण्याला बिलकुल भुलणार नाहीये. बोल लवकर, कोणत्या हेतूने इकडे आलायस, बोल, तुझा काय छुपा हेतू आहे, असं म्हणत ती अभिजितच्या अंगावरती धावून जाते. ज्या वेळेला ती अभिजितच्या अंगावरती धावून जाते अभिजित मात्र पूर्णपणे गडबडतो. रागिणी बंदूक काढते आणि त्याला आता मारण्यासाठी घेते. ज्या वेळेला रागिणी बंदूक काढून त्याला आता मारण्यासाठी घेते आणि त्याच वेळेला मग आता रागिणी सांगायला लागते, बोल लवकर, कोण आहेस तू, का इथे आलेला आहेस. आणि त्याच वेळेला पौर्णिमा येते, आई काय करताय, स्वतःच्याच मुलाला मारायला तुम्हाला लाज नाही वाटत आहे का, म्हणजे तुम्ही इतक्या खालच्या पातळीला जाल असं मला वाटलं नव्हतं. रागिणी म्हणते, पौर्णिमा बाजूला हो तू, आत्ताच्या आत्ता इथून पौर्णिमा बाजूला हो, जर का मध्ये कडमडलीस तर मात्र गाठ माझ्याशी आहे, पौर्णिमा बाजूला हो. पौर्णिमा म्हणते, नाही आई, मी अभिजितला तुम्हाला काही करू देणार नाहीये, अभिजित माझा नवरा आहे, खबरदार जर त्याच्या अंगावरती गोळी झाडली तर तुम्हाला माझ्या अंगावरती गोळी झाडायला लागेल, असं ती म्हणते. त्यावरती मग आता चिडलेली रागिणी म्हणते, मग तुला पण संपवायला मी कमी नाही हं करणार, पौर्णिमा बाजूला हो. पौर्णिमा म्हणते, तुम्ही का असं वागतात, तुम्हाला समजत नाहीये का की हे सगळं वागून आता तुम्ही तुम्ही जे काही करताय त्यामुळे आता इकडे सगळ्यांना त्रास होतोय, का तुम्ही विश्वास ठेवायला तयार नाही आहात, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे रागिणी सांगायला लागते, पौर्णिमा तुला माहीत नाहीये, हा तोतया आहे तोतया, आणि हा तोतया तुला आता फसवतोय. यावरती पौर्णिमा म्हणते, आई तुमचा विश्वास असो नसो मी या सगळ्यावरती विश्वास ठेवणार म्हणजे ठेवणार, अभिजित माझे आहेत आणि माझा नवऱ्याला मी चांगलंच ओळखते, असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच पौर्णिमा रागिणीला बाजूला सारते आणि अभिजितला वाचवते आणि ती रागिणीच्या हातामधली बंदूक काढून घेते आणि आई जर का तुम्ही माझ्या नवऱ्याच्या जीवावरती उठलात तर मी कोणतीही कोणतीही स्टेप उचलायला कमी करणार नाहीये असं म्हणत ती आता ताबडतोब ताबडतोब तिला आता बंदूक दाखवते. बंदूक दाखवल्यावरती लगेचच आता इकडे चिडलेली असते रागिणी आणि रागिणी विचार करायला लागते, ह्या पौर्णिमाच्या नादाला लागण्यात काही अर्थ नाही, ही काहीही उलटसुलट करून आता मला नक्कीच अडकवू शकते. म्हणून रागिणी थोडीशी अलर्ट होते आणि तिकडून आता बाजूला होते. या पौर्णिमाला काही करण्यात अर्थ नाही आहे असं म्हणते आणि ती सांगते, पौर्णिमा तू चुकतेस, मी माझ्या मुलाला ओळखू शकत नाही आहे का? तू सांग, मी माझ्या मुलाला ओळखत नाही आहे का? मला माहिती आहे की माझा मुलगा नाही आहे हा. यावरती पौर्णिमा म्हणते, आणि मी माझ्या नवऱ्याला ओळखणार नाही असं होईल? अजिबात नाही, मी सुद्धा माझ्या नवऱ्याला चांगलंच ओळखते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता भूमी हे सगळं लपून छपून पाहत असते. ॲक्च्युली भूमीनेच हे सगळं कारस्थान केलेलं असतं. म्हणजे ज्या वेळेला आता भूमीने पाहिलेलं असतं की रागिणी अभिजितलाच म्हणजे बलदेवला घेऊन तिकडून निघालेली आहे आणि त्याच वेळेला मग आता बलदेवला घेऊन निघाले म्हटल्यावरती लगेचच ती आता पौर्णिमाला म्हणते, काय गं पौर्णिमा, म्हणजे रागिणी आत्या अभिजितला घेऊन अशा हाताला फरफटत कुठे निघून गेलेले आहेत? म्हणजे ऑलरेडी त्यांनी आता त्याला अभिजित म्हणून मानलेलं नाही आहे आणि त्या अशा प्रकारे जेव्हा चिडून निघून गेलेल्या आहेत ना, मला समजत नाही आहे की नक्की त्यांचं काय इरादा आहे. नाही म्हणजे त्यांच्या हातून काही कमी जास्त व्हायला नको म्हणून म्हटलं. म्हणजे स्टोअररूमच्या दिशेने धावत पळत त्या आता अभिजितला घेऊन गेल्या असं आता भूमीने काडी केलेली असते. भूमीने काडी केल्यावरती मग मात्र आता इकडे पौर्णिमा गडबडते आणि नाही नाही आधीच आईंना मान्य नाही आहे की हा अभिजित आहे आणि त्यातच जर का आता ह्या गोष्टी घडल्या तर मात्र माझ्यासाठी खूप मोठं मुश्किल होईल असा ती विचार करते आणि धावत पळत ती आता तिकडून निघते. ज्या वेळेला पौर्णिमा तिकडून निघते आणि तेच सगळं भूमीने केलेलं कारस्थान असतं. भूमीने बरोबर पौर्णिमाला आपल्या ताब्यात घेऊन तिला आता बरोबर पद्धतीने अक्कल शिकवलेली असते रागिणीला आणि हा डाव रागिणीकडूनच ती शिकलेली असते. आणि लपून छपून भूमी हे सगळं पाहता पाहता ती विचार करते, नाही नाही रागिणी आत्यांचा काहीतरी छुपा हेतू नक्कीच आहे. म्हणजे रागिणी आत्या या सगळ्यामध्ये आता अभिजितला अभिजित मानायला का तयार नाहीये? एक आई आपल्या मुलाला का नाही हे करणार? म्हणजे त्या विचारसुद्धा करत नाहीयेत की हा अभिजित आहे की नाही याची शहानिशा करून घेऊया. नाही नाही काहीतरी गडबड आहे, काहीतरी अशी गोष्ट आहे की त्यांना अभिजित इकडे परत यायला नको आहे का? काय नक्की घडतंय, काय नक्की होतंय? भूमीच्या मनामध्ये संशयाचं आता इकडे संशयाची पाल चुकचुकायला लागते की नक्कीच काहीतरी याचा संबंध दुसऱ्या कोणत्या गोष्टीशी आहे असा ती विचार करते. बरं, तोपर्यंत इकडे आता आकाश, अथर्व, मानसी आणि भूमी ह्या चौघांची मीटिंग ठरते आणि आता आकाश म्हणायला लागतो, आपल्याला एक काय तो फर्म डिसिजन घ्यायला पाहिजे की हा अभिजित आहे नाही आहे किंवा त्याला अभिजित मानायचं नाही मानायचं. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते मानसी, म्हणजे खरं सांगू का, तर मला काय वाटतं की आपण ना त्याला आता म्हणजे ही जी टेस्ट करण्यात आली ना, आत्यांनी घे म्हणजे आईंनी घेतली ना की मशरूमची, त्यानंतर माझं फिफ्टी फिफ्टी असं झालेलं आहे. मला कळत नाही आहे की नक्की काय आहे ते, पण फिफ्टी फिफ्टी करायचं म्हणजे आहे अभिजित नाही आहे असं माझ्या डोक्यामध्ये चालू आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे आकाश सांगायला लागतो, पण आपल्याला फिफ्टी फिफ्टी करून काही चालणार नाही आहे, आपल्याला जो काही आहे तो कन्फर्म निर्णय घ्यावा लागेल. जो काही आहे तो कन्फर्म निर्णय घेतल्याशिवाय आपण आता विचार करू शकत नाही आहोत. यावरती भूमी सांगते, माझ्याकडे एक युक्ती आहे. यावरती आकाश म्हणतो, युक्ती? कसली युक्ती? यावरती भूमी सांगते, जर का तो अभिजित आहे किंवा नाही हे जर का जाणून घ्यायचं असेल तर आपल्याकडे काही आपल्या सी डी, फोटो आणि मेमरीज आहेत ना, त्या आपण त्या अभिजितच्या समोर मांडायच्या आणि त्याच्या मागचं काय घडलं होतं, तेव्हा आता काय झालं होतं आणि त्या प्रसंगाच्या वेळेला नक्की म्हणजे कोणती घटना घ घडली होती आणि त्यावेळेला मग आता त्याला ते विचारायचं मेमरी. असं म्हटल्यावर ती जर त्याने मेमरी सांगितल्या तर तो अभिजित आहे, कारण आपल्या घरातल्या पर्सनल मेमरी किंवा आपण ज्या वेळेला फोटो काढले त्यावेळेची गोष्ट, ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला फक्त आपल्याला आणि आपल्यालाच माहिती आहेत ना. मग जर का असं होतं तर या सगळ्यामध्ये आता अभिजितला ह्या गोष्टी माहिती असतील, त्या जर का त्याला माहिती असतील तर आपण पुढे विचार करायला काहीच हरकत नाही आहे. आणि आता असं म्हटल्यावरती लगेचच सगळ्यांना हे पटतं की अभिजितला हे सगळं दाखवायचं, पण हा सुद्धा भूमीचा प्लॅन असतो, कारण आता भूमीनेच हा प्लॅन केलेला असतो की तिने ऑलरेडी बलदेवला त्या गोष्टी दाखवलेल्या असतात आणि बलदेवला त्या गोष्टी दाखवून आता तिने ऑलरेडी सांगितलेलं असतं त्याच्या मागची मेमरी. मग काय, मग भूमीने बरोबर डाव साधत आता बलदेवलाच ऑलरेडी सांगून या लोकांना उल्लू बनवत बलदेवकडून आता हे वदवून घेऊन तो अभिजित आहे ही गोष्ट कन्फर्म करण्यासाठी हा सगळा गोष्ट आता भूमीने केलेली असते. सगळ्यांनाही विचार पटतो, सगळेजण ठरवतात ठीक आहे आत्ताच्या आत्ता अभिजितला आणायचं आणि लगेचच त्याला मेमरी दाखवायच्या. तोपर्यंत अभिजितला पौर्णिमा सांगत असते, काय चाललंय हे सगळं, म्हणजे आता आई तुमच्यावरती विश्वास ठेवा का तयार नाहीयेत, नक्की असं काय घडलंय, त्या का तुम्हाला अभिजित मानत नाहीयेत. त्यावरती मग आता अभिजित म्हणतो, तुला माहिती आहे ना आईचा स्वभाव, तिला असं वाटतंय की तिने जर का मला अभिजित मानलं तर सगळेजण तिच्यावरती संशय घेतील. आधी आईने काय काय केलं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत ना, आणि त्यामुळे ती घाबरते. पौर्णिमा म्हणते, पण तरीसुद्धा मला हे पटत नाही, हे सगळं वागणं मला अजिबात आवडत नाहीये. यावरती अभिजित म्हणतो, हे बघ मला सुद्धा पटत नसलं तरी तू चिंता करू नकोस, हे बघ काही वेळ जाऊ दे, तिला सुद्धा विश्वास बसेल की मी अभिजित आहे. पौर्णिमा म्हणते, नाही हं, आज त्यांनी जे काही केलं ना त्यानंतर त्यानंतर मी आता अजिबात काही करणार नाही, आणि तुम्ही पण तुम्ही सुद्धा मला तुमच्या इन्शुरन्सचे क्लेम केलंय हे आता काही सांगितलंच नव्हतं. यावरती तो म्हणतो, अगं मला तरी कुठे मी माहिती आहे मी इन्शुरन्स क्लेम केलाय, अगं आईनेच आता इतक्या पेपरवरती माझ्या सह्या घेतल्या ना, त्याच्याच एका पेपरवरती सही घेतली असेल, मला खरंच माहीत नाही आहे काय, असं म्हटल्यावरती हे सगळं बोलणं चालू असताना तिकडे अथर्व येतो आणि आकाशने तुला खाली बोलवले असं म्हणतो. अभिजित जायला निघतो तर पौर्णिमा सांगायला लागते अजिबात जायचं नाहीये, यांचा याच्यामध्ये सुद्धा आता काही डाव असू शकतो. यावरती आता अभिजित सांगायला लागतो, हे बघ पौर्णिमा, असं करून चालणार नाहीये, काही झालं तरी मला जावंच लागणार, असं म्हणत तो आता खाली यायला निघतो. खाली आता ऑलरेडी भूमीने सेट बनवलेला असतो, जे सगळ्या मेमोरीज आहेत त्या ऑलरेडी बलदेवला दाखवून झालेल्या असतात आणि त्या ब मेमोरीजचं आता इकडे सगळ्यांच्या समोर हे आणायचं असतं. त्याच वेळेला रागिणीने एक काम केलेलं असतं, एक चेन ठेवलेली असते किचनमध्ये आणि ती चेन चोरताना ती आता अभिजितला पकडणार असते. अभिजित म्हणजेच बलदेव ती चेन घेतो आणि ती चेन आपल्या खिशात टाकतो. खिशात चेन टाकून ज्या वेळेला बलदेव तिकडून निघून जातो त्याच वेळेला रागिणी व्हिडिओ बनवते आणि सगळ्यांच्या समोर आणते, हा चोर आहे, हा चोर आहे, याने आपल्या घरातली चेन चोरली. पण या सगळ्यातून सुद्धा बलदेव सुखरूप कसा सुटणार हे येणाऱ्या भागातच कळणार.